आज बैलगाडा क्षेत्रात एक नवीनच पाहायला मिळालं, ते म्हणजे काय, मालकांनी मालकाला बक्षीस पुकारलं. तर ते कोणी? बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर, डबल सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांनी आत्ताचे सर्जाचे मालक आहेत अभिजित भैया पवार यांना ५००० रुपये बक्षीस पुकारलेलं आहे. तर ते का, नक्की काय झालं आज? आजचं जे मैदान आहे मौजे सातेवाडी, मौजे सातेवाडी मैदानामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचा पैरा आहे वाटेगावचा बादल. गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर सेमीसाठी सेमी क्रमांक 3मध्ये तास 1 वर सर्जा आणि वाटेगावच्या बादलची गाडी होती. तर कडेने गाडी लागली होती, त्यामुळे बरेच चर्चा करू लागले की नशीबच खराब आहे, सर्जा कडेने पुन्हा एकदा लागलाय. पण भावांनो, सर्जा काय आहे, वेगाचा शेवट काळीज काय आहे? शेवटी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज आहे वेगाचा शेवट सर्जा. कडेने सेमी पास झाल्यामुळे विठ्ठल नाना बुतकर यांनी अभिजित भैया पवार यांना ५००० रुपये बक्षीस जाहीर केलेलं आहे. आगळं वेगळंच हे बक्षीस आहे. बरेच आपण बघतोय मालक ड्रायव्हरला बक्षीस पुकारतात, समालोचकांना बक्षीस पुकारतात, पण विठ्ठल नानांनी अभिजित भैया पवार यांना बक्षीस पुकारलेलं आहे ५०००. म्हणजेच काय, मालकांनी मालकाला बक्षीस पुकारलेलं आहे. जेव्हापासून माळशिरस मैदानामध्ये हे सर्व एकत्र आले तेव्हापासून खूपच जवळीक झालेली आहे, त्यामुळे खूप भारी वाटते. सर्जाच्या गाडीवर नाना असतात, पण आज काही दिसली नाही, पण नेहमीच पुढच्या मैदानात नक्कीच दिसतील विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर. आज भारी वाटते, मालकांनी मालकाला ५००० पुकारले. धन्यवाद भावांनो.